अ, माजी मुख्यमंत्री कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. आपण दृश्य पाहताय कराडच्या दत्त चौकातली. दत्त चौकात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. फटाके फोडले, त्याचबरोबर लाडूचं देखील वाटप करण्यात आलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्यामुळे मराठी भाषेला सध्या न्याय मिळाला आहे आणि त्याचा आनंदोत्सव कराडच्या दत्त चौकात साजरा केला जातोय. कशा प्रकारे आनंदोत्सव साजरा केला जातो हे पाहण्यासाठी आपण सरळ जातोय कराडच्या शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
कोणाचा असेल तर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी. दोन हजार बारा साली पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी समिती गठन केली आणि तेराला अहवाल केंद्र सरकारकडे पाठवला. त्यामध्ये काही त्रुटी होती. परत तेरा साली त्याचा फेर प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आणि अनेक वर्षांची मागणी होती ती आज पूर्ण झालेली आहे. जवळपास दीड ते दोन हजार वर्षापूर्वीपासूनचा साहित्याचा इतिहास असणारी आपली मराठी भाषा आहे आणि आज मराठी भाषेला आज कुठेतरी न्याय मिळाला अशी आमच्या सर्वांची भावना आहे. महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलेल्या या कार्याचं विसर कधी करणार नाही आणि चौदा कोटी जनतेच्या मनामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं एक वेगळं स्थान निर्माण या माध्यमातून झालेलं आहे. देशामध्ये कन्नड असेल, तमिळ असेल, ओडिसा असेल, मल्याळम असेल असे सहा राज्यांना अभिजात दर्जा होता आणि आज सातवी भाषा म्हणून मराठी भाषेला मान्यता मिळाली. त्याबद्दल आम्ही सर्व कराडकरांच्या वतीनं आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलेल्या कार्याचं आज कौतुक करत आहे आणि लाडू वाटून आज जल्लोष साजरा करत आहे.
ला अभिजात दर्जा केंद्र शासनानं जाहीर केलेला आहे आणि या कामी अ, माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी भरीव कामगिरी केली होती. एक समिती गठीत केली होती आणि त्या समितीनं बरंच काम केलं आणि त्या अ, कामाच्याद्वारे आज आपला हा अभिजात दर्जा अ, जाहीर झालेला आहे. आणि मराठी भाषेचे अ, अभिजात दर्जा होण्यासंदर्भातले निकष थोडेसे असे होते की भाषा किमान दीड ते अडीच हजार वर्ष जुनी असावी, भाषेचं साहित्य श्रेष्ठत्व सिद्ध झालं पाहिजे आणि असे बरेच काही निकष होते. त्या सगळ्या निकषामध्ये आपली मराठी भाषा उत्तम प्रकारे अ, उत्तम प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे आणि त्यामुळं हा दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल आज सर्वत्र अ, आनंद उत्सव साजरा, लाडू वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि या कामाचे नक्कीच महाराष्ट्रातली चौदा कोटी जनता अ, पृथ्वीराज चव्हाण साहेबांना नक्कीच अ, आठवणीत ठेवून अ, काम करेल.
आज मराठी भाषेला अभिजात दर्जा केंद्र सरकारनं जाहीर केला. ह्याच्या पाठीमागं आपल्या कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री बाबा ज्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला दोन हजार बारा नंतर शिवराजदादांनी सांगितलं की त्यातल्या काही त्रुटी काढून तेराला फेर प्रस्ताव दिल्लीला या ठिकाणी सादर केला. बाबांनी त्याच्यावर कमिटी नेमलेली होती की हे अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जे जे करता येईल ते ते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं आणि आज या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल बाबांचं कराडवासियांच्या वतीनं महाराष्ट्रातील सगळी जनता या ठिकाणी ऋणी राहील अशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून आम्ही आपण सर्वांनी आज लाडू वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय आणि दोनच महिन्यामध्ये विधानसभा आहे. कराड दक्षिणची जनता असे अनेक निर्णय बाबांनी घेतलेले आहेत. आपण याच दत्त चौकामध्ये लाडू, पेढे, साखर वाटून बाबाचा विजय सादर साजरा करू अशी मी या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या महाराष्ट्राला केंद्र शासनानं जी मराठी भाषा त्याला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. कराडकर म्हणून तुम्हाला आम्हाला एक अभिमान पाहिजे. आपली एक यशवंतराव चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण वैचारिक परंपरा आहे की अनेक अशा गोष्टी आहेत की त्याची सुरुवात आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबांनी केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून असताना हा त्यांनी प्रश्न उपस्थित केला, किंबहुना त्याचा प्रस्ताव तयार करून त्रुटी त्या काय आहेत ते केंद्राला सादर केल्या. तुम्हाला आम्हाला खरं म्हणजे एक सार्थ अभिमान, लोकप्रतिनिधी आपला कसा असला, विजन, त्याचा दृष्टिकोन, निर्णय प्रक्रिया किंवा सखोल अभ्यास असे आपले पृथ्वीराज चव्हाण बाबा ते राज्याची धुरा सांभाळत असताना मराठी माणसाची अस्मिता त्यांनी जपण्याचं काम केलं आणि हा दर्जा प्राप्त होण्यामध्ये सर्वांनीच योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर साहित्यिक आहेत, संत मंडळी आहेत आणि ह्याला मूर्त स्वरूप किंवा त्याला एक ढाच्यामध्ये बसवायचं काम समिती नेमून पृथ्वीराज चव्हाण बाबांनी केलं. तुम्हाला अभिमान पाहिजे की आपल्या मातीतला माणूस किती मोठ्या विचारसरणीचा किंवा दृष्टी असणारी व्यक्ती आहे. खरं म्हणजे केंद्राने याला बराच वेळ लावला, दहा वर्षाचा कालावधी केला, परंतु उशिरा का होईना पण केंद्रानं महाराष्ट्राच्या मागणी दखल घेऊन आज राज्याच्या मराठी भाषेला दर्जा प्राप्त झालेल्या मनापासून या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये ज्यांनी सुरुवात केली, मुहूर्तमेढ केली, अशा पृथ्वीराज चव्हाण बाबांचं आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. किंबहुना राज्यातल्या सर्व जनतेनं या नेत्याची दृष्टी किंवा कितिंग व्यक्तिमत्व आहे हे समजून घेतलं पाहिजे. कराडची वेगळी ओळख आज देशाला राज्याला झालेली आहे आणि मनापासून आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा आनंद आहे. आज सर्व आम्ही युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक सगळी मिळून कराड दत्त चौकात आनंद साजरा करतोय, नागरिकांना लाडू वाटप करतोय. निश्चितपणानं दुर्गा देवीचं दुर्गा उत्सव सुरू झालेला आहे, आता दुर्गा देवीचं आगमन झालेलं आहे. या मंगलमय वातावरणामध्ये.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला या दोन हजार बारामध्ये माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी दोन हजार बारामध्येच हा प्रस्ताव दिला होता. उशिरा का होईना पण आपल्याला न्याय मिळाला. आज पृथ्वीराज चव्हाण बाबांच्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता जी आहे ती सर्व मराठी लोकांचा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. आणि त्या निमित्तानंच आम्ही कराड येथे पृथ्वीराज बाबांच्या सर्व आपला युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, ज्येष्ठ नागरिक, सर्व काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र होऊन एक आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि हा जो निर्णय झालेला आहे त्याचा पुढं पण सगळ्या मराठी पिढीतले आपले जे मुलं आहेत किंवा नवीन पिढी, जुनी पिढी याला मराठी भाषेच्या ह्याला आज न्याय मिळाला, हे सगळं श्रेय व योगदान माननीय पृथ्वीराज बाबांच्यामुळे झालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव लाडू वाटून, पेढे वाटून, साखर वाटून.